महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई अंतर्गत नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कासराळी परिसरात एन सी सी एफ या संस्थेअंतर्गत बिलोली तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून सुरू केलेल्या सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असल्याचे आढळून येत आहे.
कसराळी येथील सोयाबीन खरेदी केंद्रावर हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता आधारभूत दर प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव प्रमाणे सोयाबीन खरेदी सुरू आहे. मात्र शेतकऱ्यांचा माल वजन काट्यावरच येताच सदरील माल डॅमेज आहे, मालात माती आहे, माल बारीक आहे, मावचर लागते, इतकेच नाही तर तुम्हाला हमाली पोटी प्रति क्विंटल पैसे द्यावे लागतील असे कारणे सांगून शेतकऱ्यांचं खच्चीकरण करणे, ठराविक वजनापेक्षा अतिरिक्त वजन करून अधिकचा माल घेणे असे प्रकार सदरील केंद्रावर घडतायत. परिणामी तुमचा माल हा खराब आहे म्हणून शेतकऱ्यांना त्यांचा माल खरेदी न करता परतही केला जातो, असे प्रकार घडताय. याबाबत सदरील सोयाबीन खरेदी केंद्रावरील ग्रेडर माधव माळगे यांची प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणाले पाहूया.
कुठल्या शेतकऱ्याचा माल इथून परत गेलेला नाही आणि गेलाच असेल तर त्यांना म्हणजे पर्यायच नाही. तो माल अगदी एवढा खराब आहे, लागून गेलेला आहे, काळा पडलेला आहे, तसा माल तो परत गेला असेल तर त्याला मग आमचं नाही इलाज आहे सर, आम्हाला त्याच्याशिवाय पर्यायच नाही परत केल्याशिवाय. हां, जे शासनाचे नियम टाकून दिलेले आहेत कुठल्या पॅरामीटरमध्ये घ्यायचं त्या पॅरामीटरमध्ये असेल तरच आपण घेऊ. तत्पूर त्याच्याही अंतर्गत समजा थोडं बहुत काही असेल तरी आम्ही ॲडजस्ट करू, पण जास्तीचंच खराब आल्याच्या नंतर तर त्याला पर्याय नाही सर आम्हाला परत केल्याशिवाय. आणि राहिला विषय तुम्ही जे पैशाचं वगैरे बोलतात, पैशाचा विषयाबाबतीत इथं कुठल्याही शेतकऱ्याशी तुम्ही चौकशी करू शकता. पैशाच्या बाबतीमध्ये इथं कुठंच काही नाही, पाच पन्नास रुपये असं कोणी एक्स्ट्रा घेतलं नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही शेतकऱ्याशी सुद्धा संवाद साधू शकता.
कसं आहे, शासनाकडून तर आपल्याला या ठिकाणी मोबदला मिळत मिळत असतो प्रति क्विंटल.
हां,
त्याच्याशिवाय या ठिकाणाहून शेतकऱ्याकडनं प्रति क्विंटल अ, काही म्हणजे पैसे घेतले जातात असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही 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 सर, अजिबात नाही. जे हमालीचा दर आहे त्या त्या तेवढ्याच हिशोबाने त्यांनी घेतले जाते, पण ते नाही आहेत, ते पण नाही.
हमाली प्रति क्विंटल किती घेतल्या जाते?
हमी हमाली इथं शासनाची असते हमाली, शे आपण इथं द्यायचा विषयच येत नाही ना. आता ते खुशीचं आहे ते.